22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. याबाबत संपूर्ण देशात उत्सुकता आहे. अयोध्येतही यासाठी जोरदार तयारी केली जात आहे. राम मंदिर हा हिंदूंच्या श्रद्धेचा विषय आहे, त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातील लोकांना यात आपणही योगदान द्यावं असं वाटतं. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी खास अगरबत्ती बनवली जात आहे. गुजरातमधील वडोदरा येथे ही अगरबत्ती बनवली जात असून याची लांबी 108 फूट इतकी आहे. ही अगरबत्ती पूर्णपणे तयार झाल्यानंतर अयोध्येला पाठवली जाणार आहे. वडोदरा येथील एका शेतात 10हून अधिक लोखंडी ट्रायपॉड स्टँड लावून ही अगरबत्ती बनवण्याचं काम सुरू आहे. याबाबतचे काही फोटो समोर आले असून सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमासाठी देशातील नामवंत व्यक्तींना निमंत्रण पाठवण्यात आलंय. निमंत्रणामध्ये 4000 संतांचाही समावेश आहे. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र यांनी एक्सवर याबाबतची माहिती दिली आहे. तसेच देशभरातील सुमारे 150 डॉक्टरही या दिवशी सेवा देणार आहेत. अयोध्येच्या कानाकोपऱ्यात लंगर, भोजनालय आणि भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आलं आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.